तर मुंबईहून येताना, मुंबईहून कोकणात येताना मुंबई गोवा हायवेची परिस्थिती काय आहे रस्त्याची, ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आता मी परतीचा प्रवास करत आहे आणि हे तुम्ही जो पाहताय हा जो ब्रिज तुम्हाला दिसतोय, हा ब्रिज आहे माणगाव शहराच्या जवळ जो नदीवरचा जो ब्रिज आहे तो हा ब्रिज आहे आणि इथूनच ट्रॅफिकला सुरुवात झालेली आहे. आणि इथून थोडंसं पुढे डावीकडे श्रीवर्धनला जाणारा जो रस्ता आहे त्या तिथपर्यंत हे ट्रॅफिक आहे. आणि त्याच्यानंतर पुढे माणगाव ST depot जो आहे तिथपर्यंत हे ट्रॅफिक आहे. तर तुम्ही तुमचा प्रवास जेव्हा कराल, आज आहे 26 मार्च 2024, दुपारचे वाजले आहेत 12:30 आणि दुपारी ही परिस्थिती आहे. तर शनिवार रविवारी जर तुम्ही परतीचा प्रवास करत असाल तर संध्याकाळी मात्र प्रवास टाळा, कारण संध्याकाळी इकडे 4-5च्या नंतर अगदी भयानक ट्रॅफिक होतं. तर हे ट्रॅफिक अवॉइड करण्यासाठी तुम्ही तुमच्या पद्धतीने तसं नियोजन, वेळेचं नियोजन करा. धन्यवाद.